नमस्कार. दूरदर्शन प्रस्तुत कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, शेतीपूरक व्यवसायांमध्ये दुग्ध व्यवसायाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि दुग्ध व्यवसायामध्ये वाढ व्हावी यासाठी शासनाच्या विविध योजना आणि प्रशिक्षण कार्यक्रम उपलब्ध आहेत. अशाच प्रकारचं दर्जेदार प्रशिक्षण घेऊन स्वतः शास्त्रोक्त पद्धतीने दुग्ध व्यवसाय करणारे पशुपालक यांची यशोगाथा आज आपण इथे जाणून घेणार आहोत. आणि कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत डॉक्टर सारिपूत लांडगे सर, प्राध्यापक, विस्तार शिक्षण विभाग, नागपूर पशुवैद्यक महाविद्यालय, नागपूर, तसेच प्रगतिशील डेअरी फार्मर श्री चंद्रशेखर आसोलेजी. नमस्कार सर, आपल्या दोघांचेही स्टुडिओमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्कार नमस्कार.
आपण कार्यक्रमाला सुरुवात करू. डॉक्टर लांडगे सर, सर्वप्रथम आम्हाला हे सांगा की महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठामार्फत कोणकोणते प्रशिक्षण कार्यक्रम राबवले जातात आणि सरांची आपली कशी काय भेट झाली?
महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठांतर्गत असणाऱ्या तीन शाखा आहेत, ज्याच्यामध्ये की पशुवैद्यकशास्त्र आहे, डेअरी टेक्नॉलॉजी म्हणजे दुग्ध तंत्रज्ञान आणि मत्स्यविज्ञान. तर वेटनरी सायन्स जे आहे पशुवैद्यकशास्त्रामध्ये आपण शास्त्रोक्त दुग्ध व्यवसाय या प्रशिक्षणाचा आपण ऑर्गनाईज कॉलेजतर्फे ऑर्गनाईज करतो. त्याच्यासोबतच आपण शेळी मेंढी पालनाबद्दल देखील प्रशिक्षणाचं आयोजन करतो. शास्त्रोक्त कुक्कुटपालन व्यवसाय हाही एक शेतकऱ्यांसाठी डिमांड असणारा एक ट्रेनिंग प्रोग्राम आहे, जो आपल्या इकडं रेग्युलर पद्धतीने इथे होतो.
बरं
याचमध्ये आपण काय करतो की व्हॅल्यू ॲडिशन जे जे आहे, म्हणजे मग त्याच्यात दूध असेल, मीठ असेल किंवा मग अंड्याचं असेल किंवा मीठ, ह्या पद्धतीचं व्हॅल्यू ॲडिशनचं देखील ट्रेनिंग प्रोग्राम्स जे वेटनरी सायन्सतर्फे होतात. त्याचबरोबर मत्स्यविज्ञान जी शाखा आहे त्याच्यामध्ये फ्रेश वॉटर फिश कल्चर म्हणजे गोड्या पाण्यातील मत्स्य संवर्धन आणि त्या संदर्भातले जे प्रशिक्षण आहेत त्याचं देखील आयोजन होत असतं.
बरं
दुग्ध तंत्रज्ञान महाविद्यालयांच्या मार्फत आपण नवीन नवीन ज्या तंत्रज्ञ किंवा पदार्थ बनवण्याचे बनवण्याचे जे प्रशिक्षण आहे याचं देखील मार्गदर्शन आपण शेतकऱ्यांना आणि नवीन जे उद्योजक या व्यवसायामध्ये येऊ इच्छिणार आहेत त्यांच्यासाठी आपण नेहमी करत असतो. या व्यतिरिक्त जशी एखादी वेगळी मागणी आली तर त्या हिशोबाने देखील आपण वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रशिक्षण आहेत हे या प्रक्षेत्रावर आपल्या महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठाच्या संलग्न जे विद्यापीठ आहेत, महाविद्यालय आहे, त्यांच्यामार्फत आपण या प्रशिक्षणांचं आयोजन नेहमी करत असतो.
श्री आसोले ज चंद्रशेखर ज्यांना आम्ही म्हणतो की ते आमच्यासोबत त्याच्यासाठी प्रशिक्ष या अशा प्रशिक्षणांच्या दरम्यान दौरान आमच्यासोबत जुळले आणि मग त्यांना इथून आम्ही तांत्रिक मार्गदर्शन दिलं आणि नंतर मग आपण त्यांना जे आहे महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठाचं एक प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये की सूक्ष्म प्रशिक्षण केंद्राची बांधणी आहे आणि त्यामध्ये आपण त्यांना प्रगतिशील दुग्ध व्यवसाय हा पशुपालक या नात्याने त्यांना आपण ट्रेन केलं आणि ते या प्रशिक्षण केंद्रामध्ये आज मागच्या तीन वर्षापासून ॲज अ लीड ट्रेनर किंवा मग शेतकऱ्यांपासून शेतकऱ्यांपर्यंत जाणारं हे जे प्रशिक्षण आहे त्याचे ते समन्वयक आहेत आणि त्याच्या तिथं ते लीड ट्रेनर्स आहेत आणि त्यांच्या मार्फत जो वर्धा जिल्हा आहे त्या वर्धा जिल्ह्यातले जे पशुपालक आहेत, दुग्ध व्यावसायिक आहेत आणि तरुण मंडळी जे आहेत हे त्यांच्या ट्रेनिंगमध्ये सहभागी होतात आणि हे चंद्रशेखरजी त्यांना शिकवतात.
बरं. बरं. हां, हां. बरं.
आणि जो कॉन्सेप्ट आहे तो हाच आहे की शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांपर्यंत शेतकऱ्यांसाठी ऑर्गनाईज केलेलं हे ट्रेनिंग आहे ज्याला की माफसू स्पॉन्सर करते किंवा सपोर्ट करते आणि हे जे ट्रेनिंग सेंटर आहे हे एम एन डी डी बीनी स्पॉन्सर केलेलं ट्रेनिंग सेंटर आहे.
हं, हं.
तर अशा पद्धतीने आमचा हा कोलॅबरेशन जो आहे हे तीन वर्षापासून चालू आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही सातत्याने टचमध्ये आहोत.
बरं. चंद्रशेखरजी, आम्हाला हे सांगा की तुमच्याबद्दल सर्वात प्रथम आमच्या दर्शकांना थोडक्यात माहिती सांगा आणि कशा पद्धतीने तुम्ही हा व्यवसाय सुरू केला त्याबद्दलही माहिती सांगा.
नमस्कार, माझं नाव चंद्रशेखर रामचंद्र आसोले, राहणार जोगाहेटी, पोस्ट काजळी, तहसील कारंजा, जिल्हा वर्धा. तर मी आधीपासूनच दुग्ध व्यवसायाबद्दल सांगायचं झालं तर आमच्याकडे पारंपरिक दुग्ध व्यवसाय म्हणजे कधी चालू केला असं तर मी सांगू नाही शकणार, कारण वडिलोपार्जित दुग्ध व्यवसाय असल्यामुळे आम्ही तो सुरुवातीपासूनच करत आहोत.
हो.
तर दुसरी गोष्ट म्हणजे पण पारंपरिक होता तो, आधीपासूनच पारंपरिक होता, त्यामुळे जसं जंगलामध्ये जनावरं चरायला जाणं आणि फक्त म्हशी पाळत होतो आम्ही, जसं आधुनिक तंत्रज्ञानामध्ये त्याची जोड त्यावेळेस काहीच नव्हती.
हं, हं. हां, हां. हो.
तर त्यानंतर जेव्हा मराठवराड किंवा आता मराठवराड एम पी ओ झालेला आहे, मदर डेअरीचं सेंटर त्यावेळेस दोन हजार चौदापासून जेव्हा चालू झालं तेव्हापासून आम्ही या आधुनिक दुग्ध व्यवसायाकडे वळलेलो आहे.
हं, हं. हो.
म्हणजे जसं जसं आमचं पूर्वी होतं की ग्रेजिंग ॲनिमल्स होते, म्हशी पाळणं किंवा दही लोणी ताक करणं आणि बाजारपेठेत विकायला जाणं, अशा पद्धतीचं आमचं चालू.
हं, हं. हो. हं, हं.
डेअरीकडे आम्ही तेवढं लक्ष नव्हतं देत, पण जेव्हापासून हे सेंटर्स चालू झाले आणि अकरा जिल्ह्यामध्ये हा प्रोजेक्ट जो राबतो आहे, Vidarbha Marathwada dairy development project, या अंतर्गत डेअऱ्या लागल्यानंतर आम्ही या दुग्ध व्यवसायाकडे वळलो आणि जसं ग्रेजिंग ॲनिमल्स आम्ही केले, त्यासोबतच आम्हाला मापसूकडूनसुद्धा भरपूर सारं तांत्रिक प्रशिक्षण मिळालं.
हो. हं, हं. अच्छा. हं,
तर तेव्हापासून आम्ही जास्त दुधाळ जनावरं कसे पाळायचे किंवा त्यांना चारा कोणत्या पद्धतीचा द्यायचा, त्यानंतर चारा वर्षभर कसा टिकवायचा, याबद्दल आम्हाला जेव्हा माहिती झालं तेव्हा आम्ही पारंपरिकपणा थोडा कमी करून याच्याकडे वळलेलो आहे.
हां. बरं. आता तुम्ही चाऱ्याबद्दल बोललात सर, तर चारा उत्पादनासंदर्भात आणि प्रक्रियेबद्दल तुम्ही कुठली खबरदारी घेता आणि कशा पद्धतीने तुम्ही तुमचा चारा विकता देखील?
तर चाऱ्याबद्दल सांगायचं तर जनावरांचा सर्वात जास्त खर्च चारा आणि पशुखाद्य याच्यावरच जास्त.
हं, हं. हो, पशुखाद्यावर होतो.
म्हणजे त्याच्यातून जर आपल्याला प्रॉफिट घ्यायचं असलं तर सत्तर टक्के खर्च हा चारा आणि पशुखाद्यावर जातो आणि तीस टक्केच आपल्याला तो उरतो.
हं, हं. हो, हो. हं, हं.
तर त्यामध्ये चाऱ्यावर काम करण्यासाठी जेव्हा आम्हाला एन डी डी बी किंवा महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठ यांच्याकडून आम्हाला वेळोवेळी असं मार्गदर्शन मिळालं की तुमचा जो चारा आहे तो तुमच्या शेतातला असला पाहिजे, बाहेरून तुम्हाला विकत घ्यायचा नाही आहे.
हं, हं. हो. हं. बरं.
म्हणजे तुमची जे कॉस्ट आहे चाऱ्याची, जे तुम्हाला आज चण्याचं कुटार घ्यायला गेले किंवा तुम्ही गव्हाचा जरी कुटार घ्यायला गेले तर आज बारा रुपये किलोनं पडतो आणि तुमच्या शेतातलाच जर असला तर तो त्याचा कमी म्हणजे दोन रुपये तीन रुपये किलोच्या वर त्याची कॉस्ट गेलेली नाही पाहिजे.
हं, हं. हो. हो.
तर दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा मापसूतर्फे आम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही हिरव्या चाऱ्याबद्दल म्हणजे तुमच्या शेतातला चांगला चारा असला पाहिजे, चांगले बीज आमच्या शेतामध्ये पेरून त्याचा त्याचा चारा बनवला आणि त्याच्यानंतर त्याचं मुरघास बनवून वर्षभर चारा कसा आपल्याला टिकवता येईल, तर याकडे जेव्हा आम्ही लक्ष केंद्रित केलं आणि वाळला चारासुद्धा आपल्या शेतातला असला किंवा गवंडा वगैरे त्याला वर्षभर कसा टिकवायचा मुरघास.
हो. बरं. हो. हं. हो. बरोबर आहे. त्यावर प्रक्रिया करून. हं.
आणि आमचा जो भाग आहे तो समजा ड्राय झोन आहे, तिथं आठ महिनेच पाणी असतं आणि त्याच्यानंतर चार महिने पाणी नसतं.
हो. बरं. बरं.
अशा वेळेस तिथं मुरघास जर आपण बनवलं तर बाराही महिने ते मुरघास आम्ही स्वतःसाठी पण वापरतो. आणि आता माझ्याकडे समजा दहा बारा जनावरं आहे तर मला वर्षाचं पंचवीस एक टन मुरघास लागतो.
बरं.
तर आम्ही बनवताना जर पन्नास टन बनवला तर आम्ही त्याला आठ रुपये किलो त्याची विक्री पण करतो.
अच्छा, विकता. बरं.
तर याच्यामध्ये आपल्याला जो खर्च लागतो आहे शेतीमधून, एका एकरामधून जर कापसाचं आपण उत्पन्न घेतो म्हणलं किंवा कोणतंही उत्पन्न घेतो म्हणलं तर साठ सत्तर हजार रुपये आपल्याला मिळतो.
हं, हं.
पण आणि त्याचा जर आपण खताचा किंवा औषधांचा जर कीटकनाशकं म्हणा, बुरशीनाशके म्हणा, याची फवारणी करता करता आपल्याला जवळपास तीस ते चाळीस हजार रुपये खर्च असाच चालला जातो.
बरं.
पण जर चारा पीक जर घेतलं तर त्या चारा पिकातून आपल्याला खर्च कमी होतो आणि प्रॉफिट जवळपास एक ते दीड लाखापर्यंत तेवढ्याच जागेमध्ये मिळतो.
अच्छा.
म्हणजे चारा पीक घेणं हे जे आपण खरीप पीक, रब्बी पीक घेतो त्याच्यापेक्षा चांगलं आहे, याचा अनुभव मला चांगला आलेला आहे.
अच्छा. बरं.
आणि वेळोवेळी त्याच्यासाठी मका कोणत्या स्टेजला कापला पाहिजे किंवा त्याची पेरणी कशी केली पाहिजे, याचे प्रशिक्षण आम्हाला माफसूतर्फे नेहमी वेळोवेळी मिळत राहतात.
हां. हं, हं. मिळतं. बरं. डॉक्टर लांडगे सर, तुम्हाला प्रश्न आहे की महाराष्ट्र पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठामार्फत कोणकोणत्या नवीन तंत्रज्ञान किंवा टेक्नॉलॉजीज आपण दुग्ध व्यावसायिकांपर्यंत पोहोचवत आहात?
महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठांतर्गत असणारं आपले जे काही ट्रेनिंग्स होतात त्याच्या त्याच्या माध्यमातून देखील आपण काही स्पेसिफिक टेक्नॉलॉजीज ज्या आहेत ह्या देतो आपण.
हां. बरं. हं, हं.
जसं मी सांगितलं की सूक्ष्म प्रशिक्षण केंद्रावर देखील त्या टेक्नॉलॉजीजचं आपण डेमॉन्स्ट्रेशन स्वरूपात आणि लोकांना ती दिसेल आणि त्यांना समजेल अशा हिशोबाने पण त्याचं तिथं प्रात्यक्षिक तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये मुक्त गोठा संचार पद्धत ही एक चांगली पद्धत जी आहे आता आपल्या इकडे पण रुजते, तर त्याचं आपलं डेमॉन्स्ट्रेशन व्हावं म्हणून त्याची पण तिकडे प्रात्यक्षिक उपलब्ध आहे.
हं, हं. बरं.
त्याचबरोबर चारा कापायची जी सवय आहे ती आपल्या इकडे शेतकऱ्यांना कमी आहे, त्याच्यामुळं चाफ कटर मशीन असेल तर त्याचं देखील डेमॉन्स्ट्रेशन आहे.
हो. हं, हं.
त्याच्यामध्ये आताच चंद्रशेखरनी सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारचे चारा उत्पादन करायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये सायलेज तयार करायचं आणि सायलेज करत असताना मग त्याच्यामध्ये सायलो पीटमध्ये न करत असताना सायलेज बॅग्समध्ये करायचं किंवा ड्रम्समध्ये करायचं, तर याची जी तंत्रज्ञान आहे ते पण देतो.
हो. हं. बॅग्समध्ये. बरं. हां. बरं.
किंवा मग सायलेजमध्ये इनॉक्युलम्स जे वापरायचे त्याचं इन्फॉर्मेशन आहे ते पण आपण त्यांना देतो.
हां. हं, हं.
त्याचबरोबर जे नवीन टेक्नॉलॉजीज येतात त्याच्यामध्ये जसं की आता मिल्किंग मशीनचा प्रा एवढा वापर होत नाही, पण आपण डेमॉन्स्ट्रेशनसाठी ते फार्मर्सला कळावं आणि त्यांनी ते वापरावं म्हणून मिल्किंग मशीन्स देखील आपण त्यांच्या इकडे तिकडे इन्स्टॉल केलेले आहेत, तर त्याचा देखील तिकडे वापर होतो.
हो. हां. हं.
माफसूचं आपलं स्वतःचं मिनरल मिक्सचर देखील आहे, ज्याला आपण माफसू मीन म्हणतो, तर त्याचा देखील आपण वापर जो आहे ह्या पशु पशुपालकांपर्यंत जावा या हिशोबाने त्याचं देखील आपण काम करतो.
बरं. हं, हं. हो.
किंवा मग जे सुक्या चाऱ्यावर जे आपल्या प्रक्रिया आपण जे करतोय की एन्झायमॅटिक जे रिॲक्शन्स आपण महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठाने काही डेव्हलप केलेल्या टेक्नॉलॉजीज आहेत, तर त्याचं देखील डेमॉन्स्ट्रेशन्स आपण इथे करतो, जेणेकरून की शेतकऱ्यांचा जो दुग्ध व्यवसायाचा जो पार्ट आहे त्याच्यामध्ये त्यांचा जास्तीत जास्त नफा व्हावा आणि शेतकऱ्यांचं मॅनेजमेंट पण ठीक राहावं आणि डेमॉन्स्ट्रेशन्स अशा पद्धतीने टेक्नॉलॉजीजचे जावे की टेक्नॉलॉजी सोपी वाटावी आणि शेतकरी जास्तीत जास्त याचा वापर आपल्या प्रक्षेत्रावर करावा, जेणेकरून की त्यांना हा व्यवसाय जो आहे हा जास्तीत जास्त प्रॉफिटमध्ये मिळाला पाहिजे.
हां. हो. हं. हो. हो. हं, हं. हं. बरं. सर, तुम्ही नेमकं या व्यवसायाच्या जमा खर्चाबद्दल काय सांगाल, जेणेकरून या व्यवसायामध्ये कसा नफा घेता येईल हे आमच्या मंडळींना किंवा दर्शकांना कळेल?
जसं मी सुरुवातीलाच सांगितलं की जसं सत्तर टक्के खर्च तुमचा चारा आणि पशुखाद्यावर होतो आणि तीस टक्केच आपल्याला मिळतो.
हो. हं, हं. हो. हो.
पण तीस टक्क्यामध्ये काय होतं की ज्या जनावरं येणाऱ्या बिमाऱ्या आहे किंवा व्हायरल इन्फेक्शन आहे, लंपी आहे, खुरी आहे, त्यानंतर प्रॉब्लेम असा आहे की गाभडणे, त्याच्यानंतर वारणं झडणे म्हणजे वारणं पडणे, गाईचं भांड बाहेर येणे, अशा जास्तीत जास्त बिमाऱ्या आमच्या म्हणजे शेतकऱ्यांना येत असेल, जो त्याचा म्हणजे शिल्लक जे तीस टक्के त्याला म्हणजे त्यानं सर्व प्रोसेस केल्यानंतरही त्याला तीस टक्के मिळतं हे, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये येणारा औषध उपचार याच्यामधून तीसमधून फक्त त्याला पंधराच उरतं.
हं. हं, हं. हं. बरं. हं, हं. बरं. हं, हं.
तर जमा खर्चाबद्दल सांगायचं असलं तर ते तीस टक्के जर आपल्याला वाचवायचं आहे तर आपल्याला नेहमी मिनरल मिक्सचर द्यावं लागेल, खनिज मिश्रण द्यावं लागते.
हं.
आता दूध म्हटलं म्हणजे पूर्ण अन्न आहे, दुधातून आपण किती घटक घटक ओढत असतो, म्हणजे गाईच्या शरीरात असणारे घटक आपण ओढ ओढत असतो, तर ते घटक आपण त्याला मिनरल मिक्सचरमधून द्यायला पाहिजे.
हो. हं, हं.
तर त्या मिनरल मिक्सचरून त्या गाईच्या शरीरातलं पोषण आपण ओढतो, पण त्यांना देत काहीच नाही. हे जे आजार आहेत ते त्याच्या मिनरल मिक्सचरच्या कमीमुळे होते. मिनरल मिक्सचर आपल्या इकडे देत नाही.
बरं. हं, हं.
सर्व शेतकऱ्यांनी जर मिनरल मिक्सचर रोज गाईला सकाळी संध्याकाळी तिच्या गरजेप्रमाणे दिलं तर त्यांचा डॉक्टरी खर्च वाचतो.
बरं. हं. बरं.
आणि दुसरं सांगितलं आता तो तीस टक्के वाचला, त्यानंतर सत्तर टक्के.
सर, ॲक्च्युली या जमा खर्चाबद्दल आपण पुन्हा जाणून घेऊ. तत्पूर्वी घेऊ एक छोटीशी विश्रांती. दर्शक हो, कुठेही जाऊ नका, बघत राहा कृषीदर्शन. दर्शक हो, आपलं पुनश्च स्वागत. आज आपण चर्चा करतो आहे यशोगाथा दुग्ध व्यवसायाची या विषयावर आणि आपल्यासोबत आहे डॉक्टर सारिपूत लांडगे सर आणि श्री चंद्रशेखर आसोलेजी. चंद्रशेखरजी, आपण सांगत होतात की या व्यवसायाच्या जमा खर्चाबद्दल, तर काय सांगाल?
हो, तर जमा खर्चाबद्दल सांगायचं लागलं तर आताच मी मिनरल मिक्सचरबद्दल बोललो.
बरं.
त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे व्हॅक्सिनेशन, त्यानंतर जंत निर्मूलन, या गोष्टी शेतकऱ्यांनी म्हणजे न चुकता करायलाच पाहिजे.
हं. हो.
जे आपले शेतकरी जे आहे
हं.
ते या गोष्टीकडे खूप दुर्लक्ष करतात. व्हॅक्सिनेशन वेळेवर करत नाही किंवा जंताच्या गोळी तर जवळपास पन्नास टक्के शेतकरी देत नाही.
हं, हं.
तर या सर्व गोष्टी करायला पाहिजे. आता जमा खर्चाबद्दल जर बोलायचं असलं तर आपल्याकडे जर दुधाळ जनावर चांगलेच ठेवायला पाहिजे असं तर माझं तरी म्हणणं आहे.
हो.
तर पंधरा ते सोळा खर्चापर्यंत लिटरपर्यंत दूध देणारी गाय आपल्याकडे असली पाहिजे. म्हैस असली तर दहा ते अकरा लिटरपर्यंतची म्हैस आपल्याकडे असली पाहिजे.
हं.
जर आमचं आता आम्ही ज्या डेअरीवर दूध देतो तिथे आम्हाला सरासरी छत्तीस ते सदोतीस रुपये भाव पडतो.
बरं.
तर एका गाईपासून समजा चारशे ते पाचशे रुपयाचं दूध आमच्याकडून आमच्याकडून डेअरीला जाते आणि त्याच्यामध्ये आमचं तीनशे तीस तीनशे वीस रुपयापर्यंत आम्ही एका गाईचा खर्च होतो, तिचा कॅटल फीड, औषधोपचार आणि माणसाची मजुरी वगैरे पकडली तरी.
हं, हं. बरं.
तर एका गाईवर जवळपास एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपये कमीत कमी मिळायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
हं. हो.
दहा गाई असल्या तर सतराशे अठराशे रुपये रोज एका दिवशी आपल्याला पडायला पाहिजे.
हं.
जसं आमच्या फार्मवर आम्हाला जवळपास आमच्याकडे गाई थोड्या आम्ही कमी आहे, कोणत्या गाभण राहते, अशा वेळेस म्हणजे वर्षभराचा जर रेशो पा बघितला आपण तर बाराशे तेराशे पंधराशेपर्यंत आपल्याला रोज मिळायला पाहिजे.
हो.
म्हणजे महिन्याचे पंचेचाळीस हजार रुपये आणि वर्षाकाठी समजा चार ते पाच लाख रुपये दहा ते बारा जनावर बरोबर आपल्याला मिळायला पाहिजे.
हं, हं. मिळालं. हं.
ही एक गोष्ट. आणि आपल्याकडे जे वासरू आहे आता सॉर्टेक्स सिमेंटचं चांगलं सिमेंट आलं आहे, तर प्रत्येक शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे.
हं. हं.
आमच्या फार्मवर पण आम्ही सॉर्टेक्स सिमेंटचं करत असतो.
हं.
तर नव्वद टक्के त्याच्यातून तुम्हाला वासरूच जन्माला येईल, म्हणजे गोरं जन्माला येणार नाही. आणि ते वासरू आपण बारा महिन्यात ते गाभण राहायला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करणं, म्हणजे दरवर्षी आपल्याला होणारं वासरू म्हणजे दरवर्षी एक गाय, म्हणजे दहा जनावरं असले त्यातले नऊ वासरं जरी आपल्याकडे आले तरी आपल्याला एका वासराची एका वर्षात किंमत पन्नास हजार होते, पाच लाख रुपये ते होऊ शकते.
हो.
म्हणजे दरवर्षी असं रोटेशन म्हणलं तर नऊ ते दहा लाख रुपये एका फार्ममध्ये, म्हणजे जसं अठरा ते वीस जनावराचा फार्म आहे तर एवढे रुपये आपल्याला मिळाले पाहिजे.
हं, हं.
तर प्रत्येक शेतकऱ्याला अशा पद्धतीनं आधुनिक दुग्ध व्यवस्थापन केलं तर या सर्व गोष्टी शक्य होऊ शकते. पण यामध्ये प्रत्येक गोष्टीवर बारीक लक्ष ठेवणं खूप महत्त्वाची गोष्ट असते.
हो, हो. हं, हं.
त्याच्यामध्ये म्हणजे वासरू संगोपनमध्ये आपण त्या वासराला पहिल्या दिवसपासून कशा पद्धतीने त्याची निगा राखली पाहिजे, त्याला दूध किती दिलं पाहिजे, त्याला फीड कोणतं दिलं पाहिजे, कोणत्या महिन्यात दिलं पाहिजे, तर याच्यावर तो जमा खर्च अवलंबून असते.
हो. हं, हं. हं. हो. हं, हं.
नाहीतर आपल्या इकडे अशी परिस्थिती आहे, ग्रेजिंग ॲनिमल्स असतात, चरून येतात, सकाळी सोडलं संध्याकाळी आलं, म्हणजे त्याच्यावर तेवढं लक्ष नसते.
हो.
म्हणून जमा खर्चामध्ये चाऱ्याचा खर्च कमी करणे, स्वतःच्या शेतात असलं पाहिजे, त्यानंतर वासरू तुम्ही कशा पद्धतीने ठेवता, गाय तुम्ही कोणत्या पद्धतीची ठेवता, या सर्व गोष्टीवर तो जमा खर्च अवलंबून असतो.
सर, आता आम्हाला हे सांगा की मगाशी तुम्ही मुक्त संचार गोठा पद्धतीबद्दल बोललात, तर सविस्तर ही पद्धत म्हणजे याच्यामध्ये नेमकं काय करतात?
मुक्त गोठा संचार पद्धत जी आहे ही दुधाळ जनावरांसाठी अतिशय उप उपयुक्त अशी पद्धत आहे.
हं.
जसं की आम्ही याला जेव्हा आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो तर त्यावेळेला आम्ही असं सांगितलं की बाबा आपण मध्यंतरीच्या काळात जे जे गोठे आहेत हे फार सुसज्ज असे गोठे बांधले आणि त्याच्यावर भरपूर खर्च व्हायचा.
हं. बरं.
त्याच्यामुळं काय व्हायचं की जे नवीन उद्योजक येत या विषयामध्ये या येऊ इच्छितात ते थोडेसे थांबायचे, कारण याच्यामध्ये इनिशियल इन्व्हेस्टमेंट जे आहे सुरुवातीचा खर्च तो जास्त व्हायचा.
हं. हो, जास्त होते. हं.
मग थोडासा रिसर्च त्याच्यामध्ये जर केला आणि थोडंसं ग्लोबली आपण पाहिलं तर असं लक्षात येतं की आपल्याला आपल्या इकडल्या उष्णकटिबंधीय वातावरणामध्ये जनावरांचे गोठे एवढ्या अद्ययावत स्वरूपाचे नसले तरी चालतात.
हं. चालतात. बरं.
तर म्हणून मग मुक्त गोठा पद्ध पद्धतीचा जो वापर आहे त्याला आम्ही प्रचार आणि त्याचा प्रचार सुरू केला आणि याला आम्ही सांगितलं की पारंपरिक ज्ञानाची नवीन व्याख्या आहे.
हं, हं.
कारण आपण पारंपरिकरित्या मुक्त गोठा संचार पद्धतीचा वापर आपण पहिल्यापासून करत होतो, पण आता याची नवीन व्याख्या अशी की याला सायंटिफिकरित्या किंवा मग शास्त्रोक्तरित्या कशा पद्धतीनं करायचं, तर या मुक्त गोठा संचार पद्धतीमध्ये कमी खर्चामध्ये जे तुमच्या इकडे संसाधन उपलब्ध असतील त्या संसाधनाचा वापर करून तो गोठा तयार करायचा.
हं, हं.
पंचवीस टक्के शेड आणि पंच्याहत्तर टक्के जो आहे ओपन पार्ट घ्यायचा.
अच्छा, ओपन पार्ट. बरं.
ते शेड पण अशा पद्धतीने वापरायचं की लोकल मटेरियल वापरल्यामुळं खर्च त्याचा कमी होतो आणि जनावरांना कुठल्याही पद्धतीने बांधायचं नाही आणि न बांधल्यामुळं.
हां, हां. बरं. सर, या पद्धतीबद्दल आम्हाला पुन्हा सांगा. तत्पूर्वी घेऊ एक छोटीशी विश्रांती. दर्शक हो, कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन.
दर्शको, आपलं पुनश्च स्वागत. आज आपण यशोगाथा दुग्ध व्यवसायाच्या या विषयावर जाणून घेतोय आणि आपल्यासोबत आहेत डॉक्टर सारिपूत लांडगे सर आणि श्री चंद्रशेखर आसोलेजी. सर, आपण मुक्त संचार गोठा पद्धतीबद्दल सांगत होतात.
बिलकुल. मुक्त गोठा संचार पद्धतीचं मी जसं बोललो तशा पद्धतीने याचा जर वापर केला तर याच्यामध्ये काय होतं की चाऱ्यावरचा होणारा जो खर्च आहे तो अपव्यय टळतो आणि तो पण त्याला मॅनेज करणं सोपं होतं.
हं.
जनावरांच्या गरजेनुसार जनावर पाणी पितं, त्याच्यामुळे त्यांची हेल्थ पण चांगली राहते. बांधून नसल्यामुळं त्यांचं जे फिरणं आहे ते होतं पण लिमिटेड होतं, त्याच्यामुळं त्यांचं आरोग्य पण व्यवस्थित राहतं.
हं, हं.
आणि मुक्तमध्ये असल्यामुळं काय होतं की फिरता, चालता, बसतात आणि जिथं त्यांना रवंथ करायची वाटली तिथे रवंथ करतात आणि त्याच्यामुळं काय होतं की शरीर चांगलं राहतं, आरोग्य सुधारतं, मिल्क प्रोडक्शन चांगलं राहतं आणि जनावर तणावमुक्त राहिल्यामुळं त्यांना बरेच जे आजार होण्याची शक्यता जी असते ती कमी होते.
हो. हं, हं. हं, हं.
आणि या या पद्धतीमुळं काय होतं की शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त प्रॉफिट होतो. आणि जर मुक्त गोठा पद्धत असेल तर मनुष्यबळ देखील तेवढंच कमी लागतं, जेणेकरून की जास्तीत जास्त शेतकरी जे आहे म्हणजे जास्तीत मोठ्या प्रमाणात शेतकरी आपला हा नंबर ऑफ ॲनिमल्स जे आहेत तर ते वाढवू शकतात आणि त्याच्यामधनं प्रॉफिट घेऊ शकतात.
कमी लागतं. हं. हं, हं. हं.
आणि जसं आपल्याला सांगितलं की महा माफसूचं हे जे तंत्रज्ञान आहे ह्या तंत्रज्ञानाबद्दल तर आपलं म्हणजे आपण बोलतोच, पण याच्यामध्ये आम्ही अजून थोडंसं पुढे पण गेलेलो आहे की जसं आता चंद्रशेखर सांगितलं की सेक्स सॉर्टेड सिमेंट तर उपलब्ध आहेच आहे, पण महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठाकडे आपलं एक एक सेंटर आहे ज्याच्यामध्ये आपण इन विट्रो फर्टिलायझेशन, ज्याला की आपण भ्रूण प्रत्यारोपण या माध्यमातून देखील शेतकऱ्यांच्या प्रक्षेत्रावर चांगल्या प्रजातीच्या ज्या देशी गोवंश आहे त्याचं उत्पादन जे आहे ते पण करतो आहे आणि त्या ह्या तंत्रज्ञानाचा देखील प्रचार आणि प्रसार माफसूच्या माध्यमातून होतोय, जेणेकरून की दुग्ध व्यावसायिकाला एक चांगलं जे पोटेन्शियल असणारी गाय जी आहे ही प्रक्षेत्रावर म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रक्षेत्रावर तयार होईल.
हो. हं, हं. हो. हं. बरं. हं. हो, हो. हं.
या माध्यमातून देखील माफसूचे प्रयत्न चालू आहेत.
बरं, खूप स्तुत्य उपक्रम आहे सर हा. अ, श्री आसोलेजी, तुम्हाला हा प्रश्न विचारते की तुम्ही प्रशिक्षण तर मापसूद्वारे द्वारे घेतलं, पण फ्युचरमध्ये आणि आताही तुम्हाला तज्ज्ञ मंडळींची तिथल्या मदत होते आहे का आणि कशा प्रकारचं मार्गदर्शन मिळत आहे आणि भविष्यामध्ये पण कशा पद- प्रकारची मदत ते करतील, काय अपेक्षा आहेत?
तर माझं मी तर एक छोटासा शेतकरी होतो, पण मला ट्रेनिंग देण्यापासून म्हणजे स्वतः डेव्हलप होण्यापासून आणि ट्रेनिंग देण्यापासून मापसू चे लांडगे सर आहेत, भिकाने सर, त्यानंतर एन डी डी बीचे श्री सचिनजी शंकपाल, राजेशजी शर्मा सर यांचा खूप मोठा म्हणजे याच्यामागे हात आहे, हात म्हटलं तरी चालेल.
हं. बरं. हं,
यांनी आम्हाला ट्रेनिंगसाठी कोल्हापूरला पाठवलं, आनंदला दोन वेळा पाठवलं. त्यामुळे म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी म्हणजे क चांगल्या पद्धतीने लोकांना कसा सांगता येईल आणि तू स्वतः कसा करता येईल, तर याच्यासाठी आणि वेळोवेळी मार्गदर्शन त्यांचं चालूच असते.
हो. हं, हं.
जसं आता आम्ही चाऱ्यासाठी वर्धा जिल्ह्यासाठी आम्ही एक एफ पी ओ बनवला आहे. त्या एफ पी ओसाठी पण त्यांना वेळोवेळी आम्हाला काही मदत लागली, जसं चारा वगैरे, चाऱ्याचे स्टेज वगैरे कधी कधी शेतावर गेल्यानंतर स्टेज समजत नाही, अशा वेळेस आम्ही त्यांना अजूनही कॉल करतो.
हं. हो. हं. हं, हं. बरं.
किंवा आमच्या ट्रेनिंगवर काही प्रॉब्लेम्स असले, जसं आता I V एफबद्दल सर बोलले, तसं आम्हाला काही काही कधी कधी कसं होते की कधी कधी पार्टिसिपेंट काही विचारून घेत, त्यावेळेस लगेच जरी फोन केला आपण की त्यांना सर याच्याबद्दल थोडं सांगा, तर तेच सांगतात, मार्गदर्शन खूप चांगलं मिळतो आणि बाकी सर्वच गोष्टी मिळतात.
हं, हं. हं, हं, हं. बरं. हं, हं. मार्गदर्शन मिळतं. हं, हं. <chuckles> तुम्ही अजून कुठल्या-कुठल्या प्रकारचे सर प्रशिक्षण आणि वेगळे कुठले, म्हणजे जसं हे तर फार्मर्स आहेत, पशुपालक आहेत, या व्यतिरिक्त जी तज्ज्ञ मंडळी असतात किंवा इतर जे तुमचे स्टाफ असतो त्यांच्यासाठी कुठल्या-कुठल्या प्र प्रकारचे तुम्ही प्रशिक्षण आयोजित करता?
अ, जसं फार्मरसाठी झालं तसं तर माफसूमध्ये अ, प्रशिक्षणांची जी अ, खासियत आहे की ती एल डी ओजला देखील आपण करतो, म्हणजे पशुवैद्यक अधिकारी आहे त्यांना देखील करतो.
हं. हं. हो. हां. हं, हं.
आणि मागच्या अ, दोन वर्षामध्ये आम्ही काय केलं की अ, माविम आणि अ, स्मार्ट या प्रकल्पांतर्गत आहे ना आम्ही पशुसखी जे आहेत या ज्या ग्राउंड लेवलला विस्तार कार्य करतायत त्यांचं देखील मोठ्या प्रमाणावर आम्ही प्रशिक्षण घेतलं.
हं. हं. हां. बरं. हं. हं. हं.
आणि या पशुसखींच्या माध्यमातून काय होतं की शेतकऱ्यांना त्यांच्या प्रक्षेत्रावर ज्या काही गरजा आहेत प्रथम उपचाराच्या किंवा ज्या प्राथमिक स्वरूपाच्या त्या भेटतात.
बरं. हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळं माफसू प्रशिक्षणांच्या माध्यमातून हे एक चांगलं नवीन कॅडर पण तयार करत आहे आणि फार्मर्स पण तयार करत आहे.
बरं. हं, हं. हो. खूप छान सर, तुम्हा दोघांचेही खूप खूप अभिनंदन. दर्शक हो, आज वेळात वेळ काढून श्री आसोले सर आणि डॉक्टर सारिपूत लांडगे सर आपल्याकडे आले आणि त्यांनी या व्यवसायाची सुरुवात कशी केली आणि किती यशस्वीरित्या ते व्यवसाय करतात याबद्दल आपल्याला सांगितलं. निश्चितच आपल्याला त्यांचा जो अनुभव आहे त्याचा फायदा होईल. तर सर, तुम्ही दोघंही वेळात वेळ काढून आमच्याकडे आलात त्याबद्दल दूरदर्शनच्या वतीने मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.